आहेत ना, त्या दिशेला तोंड करून उमल. दोन चिक्कू आहेत, खूप मस्त आहेत. मी तर वाढ, हे बघा, छान शेंगा. मस्त असं बघा, दारातनं बाहेर आलं, इतकी छान फुलं दिसतात ह्याची, या तगरची. आता वरून दाखवते तुम्हाला हे झाड मी. अगदी पांढरं शुभ्र झाले बुंद्यापासून ते सगळी फुलं आलेत त्याला. बघा खाली तुम्हाला इथं बुंद्याला सुद्धा दिसत असतील त्याच्या की किती फुलं आलेत. झाडच अख्खं पांढरं शुभ्र झाले, खूप मस्त एकदम फुलं आले बघा इथं. आणि इथंच आपली तूर आहे, त्या तुरीला सुद्धा आता फुलं आणि शेंगा आलेत. आज आहे संडे, संडेची सुट्टी, पूजा वगैरे आत्ताच करून झाली. काय इथं पण बाहेर उदबत्ती आणून लावली, दिसते का तुम्हाला? मस्त अशी उदबत्ती लावली तिथं. आणि म्हटलं जवळ येऊन आणखीन एकदा हे झाडं दाखवा. बघा खूप मस्त झाले फुलं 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 आणि इतकं छान मंद वास आहे अगदी. हे बघा बुंद्याला सुद्धा ह्याच्या फुलं आहेत, पूर्ण बुंद्याला फुलं लागलेत. तूर दाखवते तुम्हाला, तुरीला सुद्धा आपल्या शेंगा आलेत. आज मोबाईलला काय झाले समजा नाही, थोडंसं असं काळं काळं होते मधूनच. आता सीझन नाही आहे खरं तर. आता आपल्या शेंगा काय माहीत कशा येतात कशा नाही, ह्याची काय एवढी काय कल्पना नाही की आता कसं असतं त्याचं ऊन, म्हणजे माझ्या मते आता काढून झालेलं असतं शेंगा त्याच्या, त्यामुळं. आणि लाल जास्वंद बघा आपली केवढी डेरेदार होती, मी सगळी कट केली कारण इतका मवा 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 की प्रचंड मवा. आणि हां, जास्वंद दाखवायचं तर म्हणजे आता इथून नाही दिसत, हां दिसतंय बघा, हे पिंक कलरचं फुल आहे का जास्वंदाचं, खूप गोड दिसत होतं. त्याच्यासाठी मी बाहेर खरं तर आले की म्हटलं तुम्हाला फुल दाखवावं. हा बऱ्याच वेळेस दाखवले, पण म्हटलं आज चला आणखीन एकदा दाखवावं तुम्हाला. बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे छान दिसते ते. हे बघा खूप मस्त आहे हे जास्वंद, वेगळाच असा पिंक शेड आहे की म्हणजे मोबाईलमध्ये पाहिजे तसा म्हणजे कॅप्चर करू शकत नाही आहे खरं तर हे फुल, कारण एवढा सुंदर आणि ब्राईट रंग आहे त्याचा की मी प्रयत्न करते बरं का, जसं आहे तसं मला डोळ्यांनी जसं दिसतंय हे समक्ष फुल बघताना तसं तुम्हाला पण हे दिसावं. पण काय आता करू शकत नाही. असं वाटतं की सगळे जवळ असते तर किती गोड वाटलं असतं सगळ्यांना दाखवायला हे. आता इथं मी जाईचा वेल लावलाय, म्हटलं हे आता पारिजातच्या बुडाशी इथं रिकामच असते ना, तर म्हटलं हा इथं आपल्या ग्रिलवरती असा गेटच्या इथून बाहेर सोडता येईल. तर आता ह्याला बघा लगेच किती छान फुटला हा वेल, हे बघा. आणि फिल्टरचं पाणी सोडते ना, त्यामुळे गार राहतंय सगळं एकदम.
ह्याला सुद्धा बघा किती छान फुलं आलीत. आणि तिकडं गुच्छाचं तगर आहे आणि इथं सिंगलवालं तगर आहे. चिक्कू पण दाखवले नाही तुम्हाला, लई दिवस झालं. हे बघा दोन चिक्कू आहेत, खूप मस्त आहेत. मी तर वाट बघते ह्यांची झाडावरती कधी पिकतील हे चिक्कू, त्याची वाट बघती. छोटंसं झाड आहे, म्हणजे हे रोप आणतानाचे चिक्कू होते, नशीब मी तोडले नाही, म्हणजे नाही तोडले तेच चांगलं झालं. आणि इथं आपला हा वेली मोगरा लावला आहे मी एक नवीन. इथं कोरफड आहे, इकडं आपला आंबा आहे, त्यामुळे एवढी जागा शिल्लक होती तर म्हणलं इथं एक वेली मोगरा लावा. लेकीला माझ्या गजरा फार आवडतो त्यामुळं. आणि त्याला पण बघा फुलं यायला लागली वेली मोगऱ्याला सुद्धा आपल्या छान अशी. आणि ह्याला ना नवीन नवती फुटली, ती अशी दोरी आणली काल सुती आहोंनी, आणि त्या अँगलला बांधले जेणेकरून असं बाहेरच्या बाजूला सोडता येते. आणि ही आपली सिंगलवाली ही पांढरी तगर आहे. आज ताजं उमललेलं फुलं आहे हे, कालचं उमललेलं थोडं मोठं उमलतं फुल ते. आणि इकडं बघा हा नारळ आहे आपला. काल लिंबाचं झाड पण बांधून घेतलं आहे मी, आणि ते तर इतकं छान दिसतंय ते पिवळ्या फुलाचं, खूप सुंदर दिसतंय. रस्त्यावरूनच दिसतंय ते, बाहेरच्या बाजूला लावलं आहे मी पिवळ्या फुलांचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं दाखवायचं म्हणजे इथं आपला घेवड्याचा वेल होता जुना, त्याच्याच बिया पडून हा वेल आलाय बघा. आणि आता त्याला शेंगासुद्धा यायला लागलेत फिरून. हे बघा छान शेंगा लागलेत त्याला, भरपूर अशी फुलं आलेत. आणि माझ्या शेवग्याला सुद्धा शेंगा यायला लागलेत बघा, त्याला सुद्धा पूर्ण फुलं आलेत शेवग्याला सुद्धा. हे बघा वरती तिथं दिसते का ही बोट आहे तिथं, तिथं पांढरी ही दिसतात ना छोटी छोटी शेवग्याची फुलं आहेत. आणि हा आपला भिंतीतला ब्लॅक रोज, आता त्याचे सगळे कळ्या संपले. म्हटलं जस्ट चला, खूप दिवस झालं गार्डनची तुम्हाला अशी छान अशी टूर दिली नाही, एक मिनी क्विक टूर द्यावी म्हटलं. आणि इकडं आपला हा मधुमालतीचा वेल, त्याचबरोबर इथं पण हे बघा इथे एक ब्लॅक रोजला फुलं आले, खूप छान छान. हा आणि महत्त्वाचं हे दाखवायचं राहिले, छान दिसतंय की नाही, खूप मस्त दिसतंय. फक्त थोडं एकसारखं करायचंय, नॉडत ना कमी जास्त कमी जास्त झालेत त्याच्या, पण फार भारी दिसतंय. ह्याला फुलं आलेत ती पण दाखवते तुम्हाला. खूप म्हणजे खूप भारी दिसतंय ते केल्यापासून, मला खूप छान वाटतंय. म्हणजे तिकडले हँगिंग इकडं अडकवलेत मी, पण नंतर काय करणार आहे मी आणखीन अशाच 9-10 हँगिंगच्या कुंड्या आणणार, जातील 1000 रुपये. कारण आता ऊन तिथं आपल्या किचनच्या म्हणजे इथं जास्त ऊन पडायला लागल्यामुळे तिथल्या कुंड्या इथं अडकवलेत, पण घरातून बाहेर येताना खूप खतरनाक दिसतंय ते. तर चला स्वयंपाकाची बघू काय आज पोटपूजेचं काय करायचं काय नाही. कारण हां महत्त्वाचं सांगायचं, आज ना आंघोळीच्या अगोदर तुम्हाला मी दाखवलं नाही, वरचा जो आपला स्लॅब आहे ना पूर्ण पूर्ण झाडून घेतला. आणि झाडून घेताना बघा हा हाताला एवढा मोठा फोड आलाय हाताला किरसोनीनं. हे बघा किरसोनीच्या झाडण्यानं हा एवढा फोड आलाय हाताला आता.
नवीन केरसुनी आणली होती ना, लांब दांड्याची आणली, वाकून फार झाडावं लागतं. जुनी खराब पण झाली होती, म्हणून एक झाडू एक केरसुनी आणली आणि त्यानं सगळं काजळी पडलेली सगळी झाडून घेतली. व्हायचं काय की मी सगळं अंगण सगळं स्वच्छ करायची आणि परत काय व्हायचं, ती वरचं सगळं वाऱ्यानं उन्हाने वाऱ्यानं काजळी खाली येऊन पडायची. त्यामुळे आता म्हणलं वाळवण वगैरे, आता दिदूचा उद्या लास्टचा पेपर आहे, मग काय वाळवण वगैरे करायचं म्हटलं तर म्हणलं सगळं परत त्याच्यात येऊन पडायचं. अगदी अशा गाठी गाठी झालत्या त्या ह्याच्या काजळीच्या, म्हणजे कारखान्याच्या काजळीच्या, तर ते काढून घेतलं. हे बघा किती फुलं आलेत बघा हँगिंगमध्ये ह्या. हा कसली गोड दिसतात बघा ह्या बाजूने. ती बहुतेक सूर्य उगवतेत ना त्या दिशेला तोंड करून उमलतात ते. हे चिनी गुलाब टाईप आहे, सिंगल पाकळ्या आहेत, पण खूप मोठ्या मोठ्या अशा पाकळ्या आहेत ह्याच्या. थोडं वारं सुटलं की वाकडी होती कुंडी. हे बघा कसं आहे, मस्त आहे की नाही, खूप भारी दिसतंय, इतका ब्राईट कलर आहे ना. जुने आजोबा वगैरे कोणाचे फेटा बांधत असतील ना, असा बघा गुलाबी रंगाचा, तर सेम त्या फेट्यासारखा. मला ह्या चिनी गुलाबला बघितलं की माझ्या आजोबाच्या फेट्याची आठवण येते. तसलाच तो जुना रेशमी फेटा बांधायची ह्या कलरचा सेमच, इतका छान फेटा असायचा, मऊ मऊ, 4-5 हजार रुपयाचा असा फेटा असायचा. आणि हे आपलं मस्त असं बघा टँगल हाट काय सुंदर फुटलंय बघा तुम्हीच. आणि लावताना बघा कुंडीतच होतं हे, आणि 4-5च अशा खाली आल्या, आता भरपूर लाईन्स खाली आल्या त्याच्या, वरून दिसतात हे हँगिंग सगळे बाकीचे. ते तर बघा किती हे वाढले टँगल हाट कुठंपर्यंत गेले ते. मिक्स जे कडधान्य होते थोडे भिजू घातलेले मागच्या 4 दिवसापूर्वीचे, एक वाटीभर शिल्लक राहिले होते. त्याच्यामध्ये हिरवा मूग होता, हरभरे होते, परत वाळलेला वाटाणा होता, असं भिजत घातलेलं होतं. ते एक वाटी शिल्लक होतं आणि छोटी एक वाटी माझ्याकडनं असे ओले वाटाणे पण शिल्लक होते. त्याच्यामध्ये असे 2 मोठे बटाटे आहेत ना, ते कट करून टाकलेत, मीडियम साईजचे बटाटे आहेत हे. आणि ह्याच्यामध्ये काय करायचं माहिती का, आपल्याला चिमटभर हळद टाकायची आहे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ह्याची ना एक शिट्टी करून घ्यायच्यात, तर आपल्याला साधारणतः 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात किंवा कुकरमध्ये तुमच्या कसं शिजतंय ना त्याप्रमाणे शिट्टी करून घ्यायची. आणि ह्याचं जे शिजलेलं पाणी आहे ना ते लहान मुलांसाठी आपल्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. आणि हेच तुम्ही पण सूप म्हणून आहे असं सुद्धा मीठ टाकलेलं खाल्लं ना तर खूप वेळ भूक लागत नाही आणि वजन कमी होण्यास पण फार हेल्प होते. तर आता ह्याचं झाकण लावून घेते मी. मस्त कुकर लावून घेतला इथं आता बघा. आणि बऱ्याच वेळेस मी ही ट्रिक पण सांगितली तुम्हाला, कुकरचं झाकण लावत असताना ही शिट्टी काढून घ्यायची आणि जेव्हा ह्याच्यातून थोडंसं पाण्याचे बुडबुडे आणि वाफ बाहेर निघाली की मग हे मस्त अशी शिट्टी बसवून घ्यायची, जेणेकरून किती पण तुमचा छोटा कुकर असू द्या बिलकुल ओतू वगैरे जात नाही. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही म्हणाल व्हिडिओच्या माध्यमातून 3 ते 4 वेळा ही ट्रिक सांगायचं झाले, पण आता असं झालं की आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये ना बरेचसे नवीन मेंबर जॉईन होत आहेत, म्हणजे नवीन सबस्क्रायबर येत आहेत, तर त्यांना पण ह्या ट्रिक छोट्या छोट्या माहिती व्हाव्यात आणि आपल्या ह्या गोड ताईंचा सबस्क्रायबर फॅमिलीचा ताप वाचावा म्हणून मी परत एकदा ही ट्रिक सांगते की उकळी येऊ द्यायची, झाकण लावायचं, झाकण लावताना शिट्टी काढून टाकायची त्याची, आणि ज्यावेळेस त्या शिट्टीतून म्हणजे जे हे होल असतं ना, ह्याच्यातून थोडंसं वाफ आणि पाणीचे बुडबुडे बाहेर पडले की मग शिट्टी लावायची. बघा तुमचं थोडंसुद्धा किचन ओट्यावरती ओतू जाणार नाही आणि तुमचा खूप सारा तापही वाचेल. तर आता नंतर दाखवते तुम्हाला रेसिपी बनवताना. कुकरमधले कडधान्य आणि बटाटा मस्त असा शिजला होता. 2 शिट्टीमध्ये अगदी व्यवस्थित मऊसर शिजतो. आणि आता कढई घेतली आहे, कढईमध्ये 2 ते 3 पोहे खाण्याचे चमचे तेल टाकले. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरे, छोटा अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली आहे. त्यानंतर अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि ओला नारळ यांचं वाटण 1 चमचा टाकले. आणि जे आपण ग्रेव्हीसाठी पण मसाला बनवते ना मी नेहमी, टमाटर, कांदा म्हणजे सगळे बेसिक मसाले वापरून, तर तो पण पोहे खाण्याचा 1 चमचा टाकले, जेणेकरून मला शेंगदाण्याचं कूट वापरावा लागणार नाही. आणि हे दोन्ही मसालेत ना 1 ते 1.5 मिनिटासाठी छान बारीक गॅसवरती परतून घेतलेत. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरती हळद टाकून घेतली आहे. आणि कडधान्यांची भाजी बनवत असताना थोडीशी हळदीची 1 चिमटभर जास्त टाकायची, म्हणजे मस्त लागते. आणि त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि घरी बनवलेलं काळं तिखट 1 चमचा टाकून घेतले. आणि त्यानंतर ही जी कुकरमध्ये शिजवलेली कडधान्य होती ती टाकलीत. आणि टाकण्या अगोदर त्यातल्या बटाट्याच्या ना 3 ते 4 फोडी आहेत ना थोड्या मॅश केल्या. आणि मीठ तर आपण म्हणजे तुम्हाला मी शिजत घालताना दाखवली होती कडधान्य, त्याच्यामध्ये पण मी मीठ टाकलं होतं अर्धा चमचा, म्हणून इथं थोडंसंच मीठ ॲड केलं आहे. तुम्ही एकदम जरी मीठ भाजी फोडणीला टाकताना वापरलं ना तरी पण चालेल. अगदी सोपी आणि ज्वारीची म्हणा कोणतीही भाकरी म्हणा त्याबरोबर चुरून खाण्यासाठी टेस्टी अशी लागणारी ही अगदी साधी सोपी भाजी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. मुलंसुद्धा अगदी आवडीनं चुरून भाकरीसोबत वगैरे ही भाजी खातात. जास्त तामझाम न करता उन्हाळ्यासाठी अगदी हेल्दी असा हा ऑप्शन आहे. त्यानंतर बघा आता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हटलं की मठ्ठा करावा म्हटलं तर थोडीशी कोथिंबीर घेतली. आज कोथिंबीर माझी संपली होती खरे तर. आणि 3 मिरची घेतलेत. त्यानंतर त्याच्यामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा जो चमचा असतो तो 1 चमचा जिरं टाकलं आहे मी. आणि हे सगळं जे आहे ते आता मिक्सरला, आणि हो मोठी एक वाटी दही टाकले आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे, जेणेकरून ते सगळं एकजीव छान मिक्स होईल. आणि त्यानंतर तुम्हाला जितका मठ्ठा घट्ट पातळ पातळ करायचं आहे ना तितकं तुम्ही पाणी ॲड करू शकता त्याच्यामध्ये. आणि नंतर लास्टला त्याच्यामध्ये मी आत्ता जे टाकलं होतं ते पिंक साल्ट टाकलं होतं. ज्यावेळेस मठ्ठा वगैरे बनवतो ना त्याच्यामध्ये आपलं साधं घरगुती मिठाच्या ऐवजी हे पिंक साल्ट वापरायचं, मठ्ठ्याची टेस्ट खूप छान येते. मठ्ठा जो आहे एकदम थंड असा पिण्यासाठी छान लागतो, त्यामुळं खूप चिल्ड पाण्यामध्ये करायचा किंवा साधा पाण्यात जरी केला तर थोडा वेळ जेवणाच्या अगोदर त्याला आईस बॉक्समध्ये ठेवायचा, म्हणजे थंड मठ्ठा जो आहे तो जेवणाबरोबर पिताना किंवा जेवण झाल्यानंतर पण दुपारी कधीतरी सरबतच्या ऐवजी तुम्ही मठ्ठा जरी पिला तर तुम्हाला वेट कमी करण्यासाठी किंवा भूक लागली असेल त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही मट्टा पिऊ शकता. खूप म्हणजे त्याचे हेल्थ बेनिफिट्स आहेत. आणि इथं बघा, आता दिदूचा पेपर आहे उद्या लास्टचा, त्यामुळं तिची हेल्प तर चालूच आहे इथं चपात्या भाजण्यासाठी. आणि आता थोडंसं मी स्वयंपाक उशिरा करते, जेणेकरून त्यांना गरम गरम खाता येईल. रोज तर असं असायचं की शाळा चालू असताना की डब्बा जो देतो त्यातलं सगळं काही थंडच झालेलं असतं. त्यामुळं म्हटलं इथून पुढं असं करायचं की त्यांना भूक लागली की चपाती करायला घ्यायच्या. आणि इथं आता हिचं असं आहे की आता एक्झाम झाली की मला हे क्लास लावायचे, ते क्लास लावायचे, असं काहीसं डिस्कशन चालूच राहणार आहे इथून पुढं. तर कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंटमध्ये सांगा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.